ठीक आहे, बुरशी लागली. आणि तुम्ही तुमच्या गावात सगळ्यात चांगलं सोयाबीन कोणतं
सध्या कुणाचंच राहिलं नाही
असेल की एखादं किरण
नाही.
पाणी
माळावर नाही चांगलं.
माळावर चांगला आहे की नाही? तर ती सोयाबीन असं हे करायचं
आमच्या
आणि खोडमाशी आहे का बघायचं.
पाणी लागत नाही घरापासून चांगलं काय
नाही नाही, चांगल्या चांगलं सोयाबीन बघायचं आणि त्याला जर खोडमाशी नाही.
आहेत मध्ये मध्ये आहेत.
आज दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस
ठीक आहे.
अतिवृष्टीच्या पावसाच्या सदृशाच्या अनुषंगानं
खोडमाशी आहे ती.
कळंब धाराशिव मतदारसंघाचे
महिने आधी पिवळे पडले सोयाबीन.
येलो मध्ये नाही.
आमदार लोकनेते कैलासदादा पाटील हे शेतकऱ्यांच्या
शंकरपा आपल्याला काय वाटतं आता हे सोयाबीनचं आयुष्य संपलं, तसं नाही. ही शंकरपा आहे का नाही, शंकरपा ही कसं असतंय, खालून चालू होते
नापीक सोयाबीनचं पीक नापीक होण्याच्या मार्गावर असल्याच्या संदर्भात या ठिकाणी स्पॉटला येऊन शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेत आहेत.
आणि वरून वरून असं एक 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 शेत पण अशी गोल होती शेंग ही आपल्याला लक्षात येत नाही. ह्यात जर कोण
फुलाच्या अवस्थेत असल्यापासून पाऊस आहे. त्याचं फुलं गळाली त्याला नाही ना काय सपाटे फुटले.
विम्याचा ट्रिगर बी बदलला गेला.
काहीच करता येत नाही.
हो का?
हो ना, ती खोडमाशी.
इतर झालं पण दादा ती पाण्यात सडलं की गेलं.
हा, आता ही आठवतच नाही ना काढू.
चला. नाही, नाही, नाही. ही तुम्ही आता आपण खराब प्लॉट बघायला आहोत. तुम्ही चांगल्यात चांगला प्लॉट बघायचा तरी त्याला ही आहे शंकरपा आहे, खोडमाशी आहे, मूळकूज आहे, बुरशी आलेली आहे.
आहे खोडमाशी.
पाऊसच बंद नाही ना?
नाही नाही.
हा हा.
काय उतार येतात काय?
नाही नाही, उतार येत नाही.
दोन तीन
आता मला सांगा, सरकार किती देते आपल्याला?
देतं का नाही कुणाला माहित आहे?
पाच तीनशे वीस.
नाही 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 गे- गेल्या नाही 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 नाही.
आता सध्या मार्केटला
सहा हजार पाचशे.
म- म्हणून अनुदान किती दिलंय?
सहा हजार
आठ पाचशे.
आठ सहाशे.
आठ पाचशे. हा? गेल्या वर्षी किती होतं?
तेरा हजार
तेरा दोनशे.
तेरा सहाशे होतं.
तेरा सहाशे.
मग हे अनुदान वाढवायला पाहिजे, कमी करायला पाहिजे?
जास्त वाढवलं.
कमी करायला
कमी केलंय, कमी केलं. साडेआठ हजार रुपये हेक्टरला. एकरला किती झालं?
आठ
चार हजार चारशे.
काय चार हजार?
चार नाही, तीन हजार द- तीन हजार.
तीनशे.
हा, तीन
तीन तीनशे.
काढा पुरत.
काढायला किती लागते एकरला?
साडेपाच ठरला हजाराच्या खाली तर
सहा सहाशे
पाचशे रुपये कमी आहे. मी आता सगळीकडे फिरतोय, सहा हजाराच्या पुढेच नाही.
सहा आहे दादा.
काढीत.
नाही ते साहेब.
साडेपाच घेत नाही साहेब आता.
ती वाळलेलं साडेपाच न घेतलं.
दादा पाय जागे जागे
उतार जाऊ द्या हो.
दोन लाखात तीन क्विंटल
सरकारची मदत आपल्याला
उताराच्या हिशोबानं
शून्य शून्य
तळवटाला एक तळवट किती रुपयाला येते?
पन्नास हजार एक
साडेसहा पाच हजार चार साडेचार चार हजार.
तळवटाला तीन हजार रुपये लागते.
तळवटाला सोपरत नाही.
तीन हजार रुपये लागते.
होय साहेब.
दादा, हे जर असं म्हणजे आंदोलन हे जर काही करून जर हे वाढवता येईल का?
नाही नाही, आपल्याला हे करावं लागेल ना. मी सांगालो ही गोष्ट आपण हिशोब करत नाव कधी.
आंदोलन चालूच करावं लागते उद्यापासूनच.
आपल्या वाटतं पंचनामा झाला, विमा अनुदान मिळेल आपल्याला, पण किती मिळतंय?
आणि
जर एकरवर हिशोब केला तर तेहतीस रुपये एकरी, सोयाबीनची बॅग चार हजारला, तळवट ती चार हजाराचा, काढायला पाच हजार,
आणि पुन्हा
खातात खाताचे पुन्हा.
आणि
सहा हजार. हा.
ती नाही
आणि आपल्याला पैसे तर कुठं सगळे भेटतात दादा?
ती शंभर टक्के नाही ना भेटत, सत्तर साठ.
चेहऱ्याच्या साठ सत्तर टक्के.
ते सांगाल हो, सगळे भेटले तरी.
यात्रा कमी बाधित जाऊ.
मौजे देवळाली तालुका कळंब या ठिकाणी कळंब धाराशिव मतदारसंघाचे आमदार माननीय कैलासदादा पाटील यांनी प्रत्यक्ष येऊन सोयाबीन पिकाची पाहणी करून शेतकऱ्यांच्या भावना व्यक्त केलेल्या तीव्र हे करून घेतलेले.
ए पप्पू चल. पप्पू, ए पप्पू.
मी येत नाही आता. नाही मी येत. हां.
खूप गाड्या.